मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मी आर टी ईवरती भरपूर व्हिडिओ बनवत आलेलो आहेत मित्रांनो, आणि त्या व्हिडिओवरती सर्वात जास्त कमेंट म्हणजे R T E admission कधी चालू होईल, आर टी ई ॲडमिशनची तारीख काय आहे, ह्या भरपूर कमेंट आलेल्या आहेत मित्रांनो. एकच प्रश्न आहे त्यांचा की R T E admission कधी चालू होईल. तर मित्रांनो, त्याच्याच अनुषंगाने एक पेपरमध्ये न्यूज आलेली आहे R T E admission कधी, तर तीच न्यूज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. पण ती न्यूज पाहण्या अगोदर मित्रांनो, आर टी ई रिलेटेड आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मित्रांनो R T E related A to Z video मित्रांनो, ज्यामध्ये बालकाचं वय किती असलं पाहिजे, ॲडमिशन कसं घ्यायचं, ॲडमिशनसाठी डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, त्यानंतर मोबाईलवरून ऑनलाईन ॲडमिशन कसा करायचा याचे संपूर्ण डिटेल आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग ती न्यूज आपण पाहूयात. तर सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकता, न्यूजचं हेडिंगच आहे आर टी ई ॲडमिशन कधी. न्यूज आपण डायरेक्टली वाचून घेऊयात. तर जानेवारी महिना अर्धा संपला तरी अद्याप आर टी ई प्रवेश सुरू नसल्याने पालकांची प्रतीक्षा कायम आहे. तर दुसरीकडे शिक्षण संचालनालयातून प्रवेशाची तयारी केली असली तरी प्रस्ताव सरकार दरबारी प्रलंबित असल्याचे सांगितले जात आहे. राज्यात आर टी ई जागांसाठी गेल्या वर्षी तीन लाख चौसष्ट हजार बालकांचे अर्ज आले होते. त्यापैकी ऑनलाईन लॉटरीद्वारे मित्रांनो चौऱ्याण्णव हजार सातशे बालकांची पहिल्या यादीत प्रवेशासाठी निवड करण्यात आली होती. त्यापैकी त्रेसष्ट हजार नऊशे तेहतीस बालकांचे प्रवेश निश्चित झाले होते. राज्यभरात एकोणीस हजार तीनशे नव्वद जागा रिक्त राहिल्या होत्या. त्यामुळे ऑगस्टपर्यंतही प्रवेश सुरू राहिले होते. यंदा अद्याप प्रवेश सुरू झालेले नाहीत. त्यामुळे रा-, राज्यातील पालकांचा गोंधळ कायम आहे. सर्वसाधारणपणे जानेवारी महिन्यात आर टी ई प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होते. त्यामुळे राज्य शासन याबाबत केव्हा आणि काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यासाठी पाठवलेल्या प्रस्तावावर अद्याप शासनाने कोणतेही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील आर टी ई प्रवेश प्रक्रिया थांबली आहे. अद्याप शासनाकडून त्यास मान्यता दिली गेली नसल्याने या संदर्भातील सूचना, प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक, नोंदणी तसेच आवश्यक कागदपत्रांची माहिती पालकांना देणे या संदर्भातील परिपत्रक काढलेले नाही असे शिक्षण संचालनालयातून सांगण्यात आले. दरम्यान ही प्रक्रिया तातडीने सुरू करावी जेणेकरून त्यासंबंधाची कागदपत्रे जमवता येतील अशी मागणी करण्यात आलेली आहे. संचालनालयातून काय सांगण्यात आलेलं आहे तुम्ही ते पाहिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, आर टी ई ॲडमिशन केव्हा चालू होईल, आर टी ई ॲडमिशन तारीख डिक्लेअर झाल्याच्या नंतर सध्या आपल्या चॅनलवरती तुम्हाला सांगण्यात येईल. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आर टी ई ॲडमिशन कधी यावरती एक न्यूज आली होती मित्रांनो, ती न्यूज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आर टी ई संदर्भात भरपूर व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.